नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या इंग्रजीचा नवीन घटक सुरू करणार आहोत, युनिट टू. आणि त्यामध्ये सर्वात पहिले आहे एक छानशी कविता. तिचं नाव आहे Row Your Boat. Row your boat म्हणजे तुमची नाव हाकणे किंवा तुमची होडी चालवणे. Listen, repeat, read aloud and sing. कविता ऐका, म्हणा, मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा. चला कविता म्हणूयात. Row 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 your boat. म्हणा, Row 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 your boat gently down the stream, gently down the stream, merrily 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 merrily. परत म्हणा, Merrily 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 merrily, life is but a dream. म्हणा, Life is but a dream. परत एकदा घेऊयात. Row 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 your boat gently down the stream, merrily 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 merrily, life is but a dream. अशा पद्धतीची ही छोटीशी कविता बघा. रो रो म्हणजे काय? हाकणे, नाव हाकणे. रो your boat म्हणजे तुमची नाव चालवा. जेंटली म्हणजे हळुवारपणे. डाऊन the stream, stream म्हणजे धारेच्या दिशेने. मेरिली मेरिली म्हणजे एकदम मजेत. Life is but a dream. Life म्हणजे आयुष्य. आयुष्य काय आहे? एक छान स्वप्न आहे, ड्रीम आहे. बघा स्वाध्याय. Tell other words that rhyme with the following words. खालील शब्दांसोबत राईम करणारे शब्द म्हणजे यमक जुळणारे शब्द आपल्याला सांगायचे. आपण इथेच लिहूयात. बघा, रो याचा आहे रायमिंग वर्ड बो. बोट याचा आहे गोट. डाऊन याचा आहे काय सांगता येईल, काय सांगता येईल? Down, noun, stream, cream, life, wife, but, cut. बघा पुन्हा एकदा पहा. Row, bow, goat, sorry boat, goat, down, noun, stream, cream, life, wife, but, cut. अशा पद्धतीनं रो your boat ही कविता आणि तिचा स्वाध्याय आपण बघितला. Thank you.